नमस्कार, मी पद्मावती. आज मी तुम्हाला पारंपरिक पद्धतीची पावभाजीची रेसिपी करून दाखवित आहे. ज्या वेळेला गिरणी कामगारांसाठी पहिल्यांदा पावभाजी करण्यात आली होती, तर त्यावेळीची पावभाजीची मी रेसिपी करून दाखवित आहे. माझ्या आजीची गिरगावात खानावळ होती, तर त्यावेळेला ती कशी पद्धतीने गिरणी कामगारांसाठी पावभाजी करायची, तर त्याची मी रेसिपी दाखवित आहे. तर मी आधी साहित्य सांगते. इथे मी 5 मोठे टोमॅटो स्वच्छ धुवून पुसून बारीक चिरून घेतले आहेत. इथे मी 5 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्या आहेत. 10-12 लसणीच्या पाकळ्या घेतल्या आहेत. 1 इंच आल्याचा तुकडा घेतला आहे. थोडी कोथिंबीर घेतली आहे. इथे आपल्याला तूप लागणार आहे. इथे मी मध्यम 2 आकाराचे कांदे बारीक चिरून घेतले आहे. लिंबा एवढा गूळ घेतला आहे. अर्धा चमचा मीठ घेतला आहे. पाव चमचा हळद पावडर घेतली आहे. अर्धा चमचा गरम मसाला घेतला आहे. फोडणीसाठी मी अर्धा चमचा मोहरी घेतली आहे आणि हिंग घेतलेला आहे. तर कृतीला सुरुवात करूया आपण. सर्वप्रथम आपण टोमॅटो, मिरची, लसूण, आलं आणि थोडी कोथिंबीर मिक्सरमधून वाटून घेणार आहोत. तर मी टोमॅटो, लसूण, मिरची, आलं आणि थोडीशी कोथिंबीर मिक्सरमधून बारीक वाटून घेत आहे. हे बघा, मी मिक्सरमधून छान वाटून घेतलेलं आहे. तर इथे मी गॅसवर कढई गरम करत ठेवली होती, ते गरम झालेली आहे. आता मी 2 चमचे तेल फोडणीला घातलेलं आहे. तेल थोडं गरम होऊ देऊया आपण. तेल गरम झालं आहे. आता आपण मोहरी घालूया, हिंग घालूया, आता आपण बारीक चिरलेला कांदा घालूया आणि परतून घेऊया. मला तेल थोडंसं कमी वाटत आहे म्हणून थोडं तेल घालत आहे मी अजून. आणि कांदा मऊसर होईपर्यंत आपण परतून घ्यायचा आहे. तर कांदा मऊसर होईपर्यंत आपण परतून घेतलेला आहे. आता आपण मिक्सरमधून वाटून घेतलेलं मिश्रण टाकणार आहोत.
आणि मीठ घालायचं आहे. हळद पावडर घालणार आहोत, गरम मसाला घालत आहोत आणि लिंबा एवढा गूळ घालत आहोत. आता मिश्रण छान असं एकजीव होईपर्यंत आपण असंच ढवळत राहणार आहोत. मिश्रण छान एकजीव करून घेतलेलं आहे. आता आपण 10 मिनटं ही भाजी शिजू देणार आहोत. तर 5 मिनटं झालेली आहेत. आता मी 2 चमचे तूप घालत आहे, गाईचं तूप, आणि मिश्रण एकजीव करून घेत आहे. आणि आधी असं ढवळून घ्यायचं आणि मिश्रण एकजीव करून घ्यायचं आणि 5 मिनटं परत थांबायचं. तर 5 मिनटं झालेली आहेत, आपली भाजी तयार आहे. आता मी वरून कोथिंबीर घालते आणि गॅस बंद करते. तर इथे मी गॅसवर तवा गरम करत ठेवला होता, तो गरम झालेला आहे. आता मी 1 चमचा तूप घातलेला आहे, त्याच्यावर मी थोडी कोथिंबीर घालत आहे आणि असे पाव मी गरम करून घेणार आहे मी. तर पाव छान तुपावर मी गरम करून घेतलेले आहेत. आता मी गॅस काढत आहे. तर अशा पद्धतीने पावभाजी गिरणी कामगारांसाठी त्या काळी करत होते. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.